दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील गुन्हेगारीच्या प्रमाणात लगाम लागता लागत नाही. यातच आता nashik शहरात जुगाराचे प्रमाण वाढले आहे. दक्ष न्यूजचे इंदिरानगर police स्टेशन हद्दीत सुरू असलेल्या अवैध जुगार अड्डाबाबत स्टिंग ऑपरेशन करून बातमी दाखवली होती. हा अवैध व्यवसाय कोणाच्या मर्जीने सुरू आहे आणि police यांच्यावर कारवाई करणार का, असा प्रश्न दक्षने उपस्थित केला होता. या दक्षच्याच बातमीची दखल घेत पोलिसांनी या अड्ड्यावर थेट कारवाई करीत दणका दिलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जितेंद्र ठक्कर, वसीम शेख, सुनील पाटील, सचिन सोनवणे, संतोष मंडलिक, योगेश पाटील, भगतसिंग गायकवाड, सखाराम ढगडे, प्रमोद गोरे, यशवंत गोरे, गणेश शेलार, शफीक शेख, जितेंद्र कास, विजय सूर्यवंशी, आनंद शिंदे, सागर साठे, राम आहुजा, संदीप दोंदे व सागर गाडेकर असे कारवाईत आलेल्या जुगारींची नावे आहे. याबाबत police नाईक सागर परदेशी यांनी फिर्याद दिली. या आरोपीकडून अधिक माहिती घेतली असता यांना सुनील रघुनाथ पाटील हा इसम खेळवत असल्याचं समोर आलंय. पाथर्डी फाटा येथील हॉटेल रिगल इनच्या पाठीमागील पत्र्याच्या शेडमध्ये जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार 3 ऑक्टोबर रोजी पथकाने छापा टाकला असता संशयित पत्त्यांच्या कॅटवर जन्ना मन्ना नावाचा तिरट व मटका जुगार खेळताना मिळून आले. संशयितांच्या ताब्यातून रोकड व घटनास्थळावरील सामानासह जुगाराचे साहित्य असा सुमारे 1,40,980 रुपये किमतीचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला असून अधिक तपास police नाईक परदेशी करीत आहे. आता या कारवाईने दक्ष न्यूज गप्प बसणार नाही. अशा एक नाही तर असंख्य गुन्ह्यांवर सातत्याने प्रकाश टाकत राहणार. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.